भारताच्या शेअर मार्केटमध्ये हर्षद मेहता हे नाव एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात प्रचंड चर्चेत होतं. हर्षद मेहताने भारतीय शेअर मार्केटची दिशा आणि दशा दोन्हीही बदललं. हर्षद मेहता याच्यावरती आधारित असलेली एक वेब सिरीज सुद्धा अगदी अलीकडच्या काळात खूप गाजली. असो, हर्षद मेहता जेवढ्या वेगानं शिखरावरती गेला तेवढ्याच वेगानं तो सेन्सेक्स सारखा खाली देखील कोसळला. त्या काळातला सर्वात मोठा घोटाळा करण्याचा आरोप हर्षद मेहतावरती झालाय. याच दरम्यान तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव सुद्धा या आरोपांच्या फेऱ्यात आलेले. पण तिसरं नाव म्हणजे अनपेक्षितपणे समोर आलेलं, ते म्हणजे चंद्रास्वामी. चंद्रास्वामी यांच्या आशीर्वादामुळेच हर्षद मेहताचा घोटाळा हा बराच काळ पडद्याआड राहिला. ते स्वामी फोन करून हर्षद मेहताला गाईड करायचे. याच चंद्रास्वामींचे थेट पंतप्रधानांपर्यंत संबंध होते, अगदी दाऊद इब्राहिम सोबत सुद्धा. चंद्रास्वामी जेव्हा दुबईला गेले होते तेव्हा दाऊद इब्राहिमनं त्यांचं जंगी असं स्वागत केलं होतं अशी पोलिसांकडे बातमी होती. असो, भारतीय राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेले हे चंद्रास्वामी नेमके कोण? हर्षद मेहता ते नरसिंहराव असे अनेक बडे व्यक्ती चंद्रास्वामींच्या शब्दापलीकडे जायचे नाहीत. आज चंद्रास्वामींची हीच गोष्ट पाहूयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. दिल्ली जयपूर हायवेच्या मध्यवर्ती भागात बहरोर इथे एका जैन कुटुंबात चंद्रास्वामी यांचा जन्म झाला. चंद्रास्वामी यांचे वडील धरमचंद जैन व्याजावरती पैसे देण्याचा व्यवसाय करत होते. मूळचे ते गुजरातचे होते, पण चंद्रास्वामी यांच्या जन्मापूर्वीच ते राजस्थानमध्ये स्थलांतरित झाले. जन्माच्या काही वर्षानंतर ते हैदराबादमध्ये आले. हिरालाल चोबे यांनी लिहिलेल्या पुस्तकानुसार नेमीचंद म्हणजेच चंद्रास्वामी यांचं हे खरं नाव. यांनी कोणतंही शिक्षण घेतलं नव्हतं. लहानपणापासूनच त्यांना तंत्रसाधनेत खूप रस होता. वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच लोक त्यांना संन्यासी किंवा तांत्रिक म्हणायचे. हिरालाल चोबे यांच्यानुसार चंद्रास्वामी सगळ्यात आधी जैन संत महोपाध्याय मरमुनी यांच्या सानिध्यात आले. तेविसाव्या वर्षी तंत्रमंत्राची साधना करण्यासाठी ते बनारस इथल्या गोपीनाथ कविराज यांच्याकडे पोहोचले. सव्वीसाव्या वर्षी त्यांनी पहिला महायज्ञ केला. यानंतर ते काही काळ बिहारमध्ये सुद्धा राहिले. पत्रकार राम बहादूर राय यांच्या मते मात्र चंद्रास्वामी यांना ना तंत्रमंत्र येत होतं ना त्यांना ज्योतिष विद्येचं काही ज्ञान होतं. पी व्ही नरसिंहराव यांच्या सल्लागारांमध्ये राहिलेले वरिष्ठ पत्रकार वेदप्रताप वैदिक सांगतात, चंद्रास्वामी व्यवहारात कुशल होते, पण त्यांना तंत्रविद्या आणि ज्योतिषाचे कोणतेही ज्ञान नव्हतं ना त्यांचा या संदर्भात काही अभ्यास होता. राम बहादूर राय चंद्रास्वामी यांच्या तंत्रसाधनेसंदर्भात सांगतात की एकोणीसशे पासष्ट ते सहासष्टच्या काळात हिंदुस्तान समाचार एजन्सीचे कार्यालय कॅनॉट प्लेसच्या फायर ब्रिगेड मार्गावरती होतं. तिथे रामरूप गुप्त हे संपादक होते. ते मोठे ज्योतिषी सुद्धा होते. चंद्रास्वामी लोकांची कुंडली घेऊन त्यांच्याकडे जायचे. रामरूप गुप्त हे सांगायचे, तेच चंद्रास्वामी लोकांना सांगायचे. चंद्रास्वामी रामगुप्त यांच्याकडून कुंडली बनवून घ्यायचे आणि हळूहळू त्याची दलाली करू लागले. ते आंध्र प्रदेशपासून ते राजस्थान, हरियाणापर्यंत सर्वच ठिकाणी आपली जागा बनवत गेले. त्यांच्यावरती विश्वास वाढू लागला आणि ते देशामधील पॉवरफुल लोकांमध्ये उठबस करू लागले. त्या काळात चंद्रास्वामी काँग्रेस नेत्यांच्या घरी खेटा घालायचे.
पी व्ही नरसिंह राव एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे त्र्याहत्तर दरम्यान आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. या काळात चंद्रास्वामी आणि नरसिंहराव यांच्या जवळीक झाली आणि काही वर्षातच राज्याचे मुख्यमंत्री पी व्ही नरसिंहराव यांच्यासोबत स्वामी बनून दिसू लागले. लांब दाढी, पिवळे वस्त्र आणि रुद्राक्ष माळा यामुळे चंद्रास्वामी यांच्या व्यक्तिमत्वाकडे लोक आकर्षित होऊ लागले. प्रसिद्ध इतिहासकार पेट्रिक फ्रेंच यांनी इंडिया ए पोर्ट्रेट यामध्ये चंद्रास्वामी यांच्याबद्दल लिहिलंय. ते काही सभ्य नव्हते, पण त्यांच्यात दुसऱ्याला जिंकण्याचं कौशल्य होतं. त्यांना इतरांच्या उणीवा कळायच्या, विशेषतः अशा लोकांच्या जे शक्तिशाली होते. अशा लोकांना पैसे आणि ताकद असल्यानं लोक आपला विश्वासघात करतील अशी भीती वाटायची. विशेष बाब म्हणजे चंद्रास्वामी यांना इंग्रजी वाचता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, पण तरी सुद्धा जगभरातील अनेक देशांच्या शक्तिशाली सत्ताधाऱ्यांवरती त्यांचा प्रभाव होता. माजी परराष्ट्र मंत्री के नटवर सिंग हे त्यांच्या वॉकिंग दी लायन्स या पुस्तकात लिहितात की एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशी मध्ये पॅरिसमध्ये चंद्रास्वामी उपचार घेत होते. त्यावेळी चंद्रास्वामी फ्रेंच राष्ट्राध्यक्षांच्या फिजिशियन सोबत मला भेटायला आले होते. त्यांनी मला सांगितलं की फ्रेंच राष्ट्राध्यक्षांना भेटण्यासाठी ते थेट युगोस्लाव्हियावरून आले होते. फ्रेंच राष्ट्राध्यक्षांनी आपलं खाजगी विमान चंद्रास्वामी यांच्यासाठी पाठवलं होतं. म्हणजे बघा, स्वामींचे कॉन्टॅक्ट्स किती तगडे होते. चंद्रास्वामी यांनी मॅग्रेट थॅचर या पंतप्रधान होणार असल्याची भविष्यवाणी केली होती, जी नंतर खरी सुद्धा ठरली. केवळ ब्रिटिश पंतप्रधानच नव्हे तर ब्रुनेईचे प्रमुख, बहारीनचा शासक सुद्धा चंद्रास्वामींचे भक्त होते. ज्येष्ठ पत्रकार विजय त्रिवेदी यांनी एका घटनेचा उल्लेख केलाय. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये चंद्रास्वामींच्या आईचं निधन झालं. राजस्थानमधील बहरूर इथं तेरावं कव्हर करण्यासाठी त्यावेळचे एकमेव चॅनल जी न्यूज कडून त्रिवेदी यांना पाठवण्यात आलं होतं. तिथे चाळीस ते पन्नास हजार लोक सहभागी झाले होते आणि जवळपास बॉलिवूड सेलिब्रिटी सुद्धा तिथं आले होते, असं विजय त्रिवेदी यांनी लिहिलंय. एका बाजूला तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचे ते अत्यंत जवळचे सल्लागार मानले जात होते, पण तेच दुसऱ्या बाजूला राजीव गांधींच्या हत्येच्या कटात सहभागी असल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावरती होता. त्या आरोपांच्या मुळाशी कोणी गेलं नाही. तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या पाच वर्षांच्या कार्यकाळात चंद्रास्वामी यांना पंतप्रधानांना भेटण्यासाठी कधी अपॉइंटमेंट घेण्याची सुद्धा वेळ आली नाही. चंद्रशेखर यांच्या अल्प कार्यकाळातही चंद्रास्वामींचं वजन होतं. सर्व पक्षांमध्ये त्यांचं स्थान होतं. राम मंदिर बांधण्यासाठी ते मध्यस्थी करत असताना मुलायम सिंग नरसिंह राव आणि भाजपकडून भैरवसिंग शेखावत त्यांचं ऐकत होते. एकोणीसशे त्र्याण्णव साली चंद्रास्वामींनी राम मंदिर बांधण्यासाठी अयोध्येत सोमयज्ञाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी जगभरातील हिंदू सहभागी झाले होते. त्या काळात लखनौमध्ये कोहिनूर हॉटेल होतं आणि त्या हॉटेलचा मालकही चंद्रास्वामींचा शिष्य होता.
चंद्रास्वामींच्या सांगण्यावरून संपूर्ण हॉटेल या लोकांसाठी बुक करण्यात आलं होतं. सगळीकडे वोडका पिऊन धुंद असलेले परदेशी संन्यासी दिसत होते आणि सर्वजण चंद्रास्वामींचे भक्त होते. पण याच दरम्यान अनेक देशांच्या प्रमुखांशी त्यांचे चांगले संबंध असणं, बोफोर्स परदेशी चलनाचे उल्लंघन, इराण कॉस्ट्रो हत्यार डील, आर्थिक फसवणूक यांसारख्या गंभीर आरोपांमुळे चंद्रास्वामी कायम चर्चेत राहिले. चंद्रास्वामी यांचे कुख्यात दाऊद इब्राहिम सोबत सुद्धा संबंध होते असा संशय तेव्हा सर्वांनाच झालेला. याच दरम्यान चंद्रास्वामी जेव्हा दुबईला गेले होते तेव्हा दाऊद इब्राहिमनं त्यांचं जंगी असं स्वागत सुद्धा केलं होतं अशी बातमी सुद्धा पोलिसांकडे होती. मग त्यावेळी पोलीस काय करत होते? चंद्रास्वामी यांच्याकडे संशयानं जरूर पाहिलं जात होतं, पण त्यांच्या विरोधात कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. पण नंतर दिवस फिरले आणि चंद्रास्वामी यांच्या विरोधात तक्रारी घ्यायला सुरुवात झाली आणि त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल झाले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये चंद्रास्वामी यांना लखुबाई पाठक या लंडनमधील भारतीय व्यावसायिकाला एक लाख यू एस डॉलर्स रुपयांचा गंडा घालण्याच्या आरोपात अटक करण्यात आली होती. फॉरेन एक्सचेंजेस रेग्युलेशन म्हणजेच परदेशातील बेहिशोबी पैसे भारतात आणण्याच्या आरोपात चंद्रास्वामी यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. वरचेवर आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल होण्याची संख्या वाढू लागली. अलीकडेच दोन हजार चौदा मध्ये दिल्लीतल्या एका व्यावसायिकाने चंद्रास्वामी यांच्यावरती तीन करोड रुपयांची फसवणूक करण्याची तक्रार पोलिसांकडे केली होती. याच दरम्यान राजेंद्र जैन या पत्रकारानं चंद्रास्वामी यांच्याबद्दल सगळे पुरावे एकत्र केले. ते लवकरच स्वामीजींना एक्सपोज करणार होते, पण त्याआधीच त्यांची हत्या झाली. या प्रकरणाचा तपास सीबीआयने केलेला, पण सीबीआयच्या हाती काहीच लागलं नाही. चंद्रास्वामींचं व्यक्तिमत्व अनाकलनीय होतं, कारण जे चंद्रास्वामी थेट समांतर सत्तेचं केंद्रबिंदू चालवण्यापर्यंत पोहोचले होते तेच चंद्रास्वामी मात्र मृत्यूच्या आधी काही वर्ष अज्ञातवासात होते. वादग्रस्त चंद्रास्वामींचा दोन हजार सतरामध्ये दिल्लीमधील हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. हे चंद्रास्वामी त्यांच्या ईर्ष्येमुळे आध्यात्मिक गुरूंबद्दल सामान्य लोकांच्या मनात एक साशंकता निर्माण करून गेले. या चंद्रास्वामींची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.